प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आयुर्वेदाय नमोस्तुते हा आपला कार्यक्रम. आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून गेले अनेक दिवस पाहत आहोत. बस्ती ही आयुर्वेदातील अर्धी चिकित्सा आहे, हेच शरीर शुद्धीचे सगळ्यात प्रभावी माध्यम आहे. आजकालच्या व्यावहारिक भाषेत सांगायचं झालं तर त्याला ॲनिमा असं म्हणतात. हीच ती बस्ती. याच बस्तीविषयी जाणून घेऊयात आपण आजच्या भागातून वैद्य रत्नप्रभा नाले चौधरी यांच्याकडून. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
बस्तीचा उल्लेख बस्ती वातहराणाम श्रेष्ठा असं म्हटलेलं आहे आणि तसंच बस्तीचा अर्धचिकित्सा म्हणून सुद्धा उल्लेख केलेला आहे. अर्धचिकित्सा म्हणजे पंचकर्मातल्या इतर चिकित्सेंचे फायदे एका बाजूला आणि फक्त बस्तीचा फायदा एका बाजूला. इतकं प्रधान आणि इतकं श्रेष्ठ काम आणि फायदे हे बस्तीद्वारे रुग्णाला मिळतात. बस्ती याला वातहरणाम श्रेष्ठा म्हणजे वातरोगांवरती सगळ्यात श्रेष्ठ अशी चिकित्सा म्हटलेली आहे. वातरोगांवर श्रेष्ठ, त्याच्यामुळे बस्ती करण्याचा काळ हा वातकाळामध्ये केल्यास उत्तम ठरतं. वातकाळ म्हणजे वर्षा ऋतू. मुळातच वर्षा ऋतूमध्ये वातावरणातला किंवा ऋतूमध्ये बाहेरचा आणि शरीरातला दोघांचाही वात हा दोष वाढलेला असतो आणि वाढलेल्या वातदोषाला साम्यावस्थेत आणण्याचं काम हे ह्या ऋतूमध्ये अधिकाधिक सोपं होतं आणि म्हणूनच वर्षा ऋतूमध्ये स्वास्थ्य रक्षणार्थ सामान्य लोकांनी, ज्यांना कुठलेही आजार नाहीत अशांनी स्वास्थ्य रक्षणासाठी बस्ती चिकित्सा वर्षा ऋतूत केल्यास अधिकाधिक उत्तम फायदे होतात. नाडीमध्ये जर वातदोषाचा प्रधानता असेल तर अशा सर्व लोकांनी, अशा सर्व रुग्णांनी स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी बस्ती चिकित्सा ही वर्षातून एकदा वर्षा ऋतूमध्ये करणं अधिकाधिक फायदेशीर ठरतं. बस्ती करत असताना बस्तीचे ग्रंथांमध्ये अनेकविध प्रकार सांगितलेले आहेत. मग त्यात शोधन बस्ती असेल, शमन असेल आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या वापरता येणाऱ्या द्रव्यांनुसार म्हणजे औषधी द्रव्य जे वापरली जातात त्याच्यानुसार त्याचे अनेकविध म्हणजे अनुवासन बस्ती असेल, आस्थापन बस्ती असेल, माधुतैलिक बस्ती असेल, क्षीर बस्ती असेल असे वेगवेगळे प्रकार सांगितलेले ग्रंथांमध्ये आपल्याला आढळतात. आता माधुतैलिक बस्ती म्हणजे ज्या बस्तीमध्ये मध आणि तेलाचा वापर केला जातो. क्षीर बस्ती म्हणजे ज्या बस्तीमध्ये दुधाचा वापर हा बस्तीसाठी केला जातो किंवा एनिमा देण्या देण्यासाठी केला जातो. अनुवासन बस्ती म्हणजे ज्या बस्तीमध्ये तेलाचा वापर केला जातो आणि आस्थापन बस्ती म्हणजे ज्या बस्तीमध्ये काढ्याचा वापर हा बस्ती देण्यासाठी करण्यात येतो. त्याचबरोबर खूप सामान्य पद्धतीने केला जाणारा बस्ती म्हणजे मात्रा बस्ती, जो तेलाचाच बस्ती असतो पण तेलाची मात्रा याच्यामध्ये थोडी कमी प्रमाणात वापरलेली असते. किती बस्ती करणार आहोत संख्येनुसार याचे कालबस्ती, योगबस्ती आणि कर्मबस्ती असे वेगळे प्रकारसुद्धा ऐकिवात असतात किंवा ग्रंथांमध्ये सांगितलेले आहेत. बस्ती चिकित्सा नक्की कधी करायला हवी तर वातरोग, वातहरणाम श्रेष्ठ, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या वातरोगांमध्ये बस्ती ही चिकित्सा प्रधान सांगितलेली आहे. त्याचबरोबर वातरक्त असेल, आमवात असेल, संधिवात असेल, शुक्राणूंची कमतरता असेल, स्थौल्य असेल, कृमी चिकित्सा असेल, तणाव असेल, मूत्राशी रिलेटेड वेगवेगळे आजार असतील, स्त्रियांच्या मासिक पाळीशी रिलेटेड जे काही विकार आहेत अशांमध्ये सुद्धा बस्ती चिकित्सेचा उत्तम फायदा आपल्याला बघायला मिळतो. बस्ती चिकित्सा ही अर्धचिकित्सा सांगितलेली असते, त्याच्यामुळे कुठलाही वैद्य हा साधारणतः रुग्णाच्या नाडीनुसार, वाताच्या आधिक्यानुसार नक्की ह्या बस्तीतली कुठला प्रकार आणि कुठल्या वेळेला करायला पाहिजे हे तुम्हाला सजेस्ट करत असतो, हा हे तुम्हाला सांगत असतो. त्याच्यामुळे बस्ती ही प्रधान कर्माने केली जाणारी चिकित्सा आणि सर्वतोपयोगी फायदेशीर अशी अशी चिकित्सा ही आपण जरूर वर्षा ऋतूमध्ये करून घेणं स्वास्थ्य रक्षणासाठी खूप महत्त्वाचं असतं. बस्ती करत असताना बस्तीसुद्धा प्रधान कर्म आहे, त्याच्यामुळे पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म अशा पद्धतीनेच बस्ती ही केली जाते. बस्ती करत असताना पूर्वकर्मामध्ये इथे मात्र अभ्यंतर स्नेहन म्हणजे कुठल्याही तुपाचा तूप तुम्हाला पोटातून दिले जात नाही, तर बाह्य स्नेहनच फक्त अपेक्षित असतं. कटीबस्तीसारखा प्रकार किंवा जानुबस्तीसारखा प्रकार, मन्याबस्तीसारखा प्रकारामध्ये फक्त स्थानिक स्नेहन केलं जातं, म्हणजे त्या त्या भा अवयवाला किंवा त्या त्या भागाला फक्त मसाज औषधी तेलाने केला जातो. मात्र अनुवासन बस्ती, आस्थापन बस्ती अशा प्रकारच्या बस्तींमध्ये सर्वांग स्नेहन म्हणजे सगळ्या शरीराला मसाज करून स्वेदन करणं म्हणजे औषधीयुक्त काढ्यांनी त्याचा वाफ देणं हे पूर्वकर्म केल्यानंतरच बस्ती चिकित्सा केली जाते. बस्ती चिकित्सा करत असताना पश्चात कर्मामध्ये काही पथ्यापथ्यांचं पालन आपल्याला करायचं असतं. हवेमध्ये किंवा ए सीच्या झोतामध्ये, फॅनच्या डायरेक्ट झोतामध्ये आपण बसणं टाळायला हवं. थंड पदार्थांचा पोटातून अवलंब करणं टाळायला हवं. त्यानंतर डोक्यावरून पाणी घेताना किंवा कुठलेही पंचकर्म सुरू असताना कोष्ण जलाचाच वापर सर्वांगावर अंघोळ करताना करायला हवा. खाण्यामध्ये वाताशी रिलेटेड पथ्यापथ्यांचा अवलंब तुम्हाला करणं आवश्यक असतं. अशी ही बस्ती चिकित्सा आपल्या ऋतूनुसार, बलानुसार आणि रोग्याच्या व्याधीनुसार आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस आणि एकवीस दिवस अशा प्रमाणामध्ये तुमचा वैद्य तुम्हाला सजेस्ट करत असतात. वैद्यांच्या सल्ल्याने तुपाची बस्ती, तेलाची बस्ती किंवा ठराविक रुग्णांमध्ये रक्तक्षय असेल म्हणजे पांडुरोगासारख्या व्याधींमध्ये ज्याच्यामध्ये ॲनिमिया ज्याला आपण म्हणतो किंवा रक्ताची अतिशय अतिप्रमाणात कमतरता अशांमध्ये रक्तबस्तीसुद्धा दिलेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. सर्वसाधारण बस्ती चिकित्सा म्हणजेच एनिमा देणं असं सर्वसामान्यांमध्ये ग्रह असतो. पण एनिमा म्हणजे फक्त पोट साफ करण्यासाठी ठराविक औषधं किंवा साबणाच्या पाण्याचा वापर करून किंवा साध्या पाण्याचा वापर करून फक्त पोट साफ होणं हे अपेक्षित असतं. मात्र बस्ती चिकित्सा ही पक्वाशयावर काम करणारी म्हणजे पोटाच्या खाली जो अवयव जो वाताचं स्थान मुख्य म्हटलेलं आहे अशा पक्वाशयावर काम करणारी ही चिकित्सा असते. त्याच्यामुळे बस्ती चिकित्सा ही फक्त पोट साफ करणं एवढ्यापुरती याचे फायदे मर्यादित नसून तर संपूर्ण वातदोषाला सर्व देह संचारी असं म्हटलेलं आहे. या सर्व देहामध्ये संचार करणाऱ्या वातदोषाला नियंत्रित करण्याचं काम बस्ती या चिकित्सेने होतं आणि म्हणूनच बस्तीला अर्धचिकित्सा म्हटलेलं आहे. शरीराला बाहेरूनच नाही तर वातदोषाला आतून स्नेहन देण्याचं काम करतं आणि त्याच योगे वातावरती नियंत्रण सुद्धा मिळवण्याचं काम या बस्तीद्वारे होतं.
बस्तीविषयी आज आपण वैद्य रत्नप्रभा यांच्याकडून माहिती घेतली. या माहितीचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल. भेटूयात आयुर्वेदाय नमोस्तुते या कार्यक्रमाच्या नव्या भागात बस्तीच्या प्रकारांसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.